पत्रकार निखील वागळेंवरती हल्ला झालेला होता, रस्त्यावरती पूर्ण राडा झाला. दोन्ही बाजूंचं, दोन्ही पक्षांचं म्हणणं आहे की ते पोलिसांचं फेल्युअर आहे, पोलिसांचा बंदोबस्त नव्हता म्हणून ही घटना घडली.
अशी गोष्टी नाही आहे. या प्रकरणात ज्यावेळी आपत्तीजनक पोस्ट एका व्यक्तीकडून झाला होता त्याचवेळी त्यांना सूचना देण्यात आली होती की ते आपण शक्यतो प्रोग्राम पुढे ढकला किंवा ज्यावेळी ते आले त्यांना स्पष्ट सांगण्यात आला होता की एका ठिकाणी जिथे ते जाणार आहे तिथे आंदोलन चालू आहे, आपल्याला ज्यावेळी आंदोलन करताना डिटेन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ज्यावेळी आम्ही क्लिअर करू त्यावेळी आपण निघू. परंतु ते पोलिसांचे न ऐकता स्वतःहून बाहेर पडले आणि पोलिसांचे पथक आणि पोलिसांचे बंदोबस्त होता म्हणून नक्कीच घटना गंभीर घडली, परंतु त्याच्यापेक्षा जे काही शक्य होता नियंत्रण करण्यासाठी ते करण्यात आला. कारण त्यावेळी एका बाजूने आंदोलन करते, दुसऱ्या बाजूने बायस्टँडर्स, गाडी, वाहन, ट्रॅफिकची गर्दी हे सगळे लक्षात ठेवून पोलिसांना एक रिस्ट्रेंड अप्रोच घेणे गरजेचे होता, तसेच करण्यात आलेली होती. आता जे चुकीचे जे यांनी जे घटना केलेली आहे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येईल.
सर, दंगलीसारखा गंभीर प्रकार असताना सुद्धा गुन्हा अत्यंत किरकोळ दाखल करण्यात आलेला आहे. ज्यांनी हे करायला इन्स्टिगेट केलं त्यांच्या विरोधात अत्यंत जुजबी कारवाई करण्यात आलेली आहे. हे केवळ सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे कारवाई किरकोळ केली असं विरोधकांचं म्हणणं आहे.
तीनशे सात सारखा कलम.
जीवघेणा हल्ला असताना तीनशे सात सारखं कलम नाही.
ही म्हणणे ही म्हणणे ही म्हणणे स्पष्टपणे चुकीचे राहणार आहे, कारण ज्या गुन्ह्याचे प्रकार आहे, जे मेडिकल सर्टिफिकेट आहे, जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने कलम लावण्यात आलेली आहे.
सर, आणि जोडूनच प्रश्न आहे सर,
वाढून चाढून कलम लावणे हे योग्य नाही आहे, हे कोणासाठी आणि कोणता पक्षासाठी पण योग्य नाही आहे. तीच भूमिका पोलिसांनी घेतलेली आहे आणि जे काही तपासात आणखी बाबी समोर येईल त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल.
वागळेंनी मागणी केली तीनशे सात कलम लावण्याची.
मेडिकल तीनशे सात हे कलम मेडिकल रिपोर्ट आणि इतर स्थितीवर होतो. सध्याची तपासात जे बाबी समोर आलेली आहे तीनशे सातचे प्रकरण तीनशे सात कलम त्यामध्ये लागू होत नाही.
सर, तो हल्ला जीवघेणा होता की नव्हता? कारण वागळेंचं आणि आयोजकांचं म्हणणं आहे की तो जीवघेणा हल्ला होता.
मी आम्ही सांगितले आत्तापर्यंतचे तपासात तीनशे सातचे प्रकार म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरचे प्रकार समोर आलेली नाही.
सर, तुम्ही दोन पोलीस निरीक्षक काल निलंबित केलेले आहेत, हडपसर आणि लोणीकंद, त्यांच्या हद्दीत काही घटना घडलेल्या होत्या. तशीच कारवाई यापुढे पाहायला मिळेल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर देखील?
असं हे काही जनरलाइज करता येत नाही. ते दोन प्रभारी प्रभारी अधिकारीला नक्कीच ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. ते काही प्रकरणात जे अपेक्षित कारवाई त्यांच्याकडून होता तसे झाली नव्हती म्हणून कारवाई करण्यात आलेली आहे. एकंदरीत सगळे अधिकारी कर्मचारी यांना जे मॅन्डेटेड प्रोफेशनल कारवाई आहे ते करणे गरजेचे आहे. ज्यावेळी ते नाही करतील तर काय कारवाई होईल ते केस बाय केस यावर डिपेंड.
पत्रकारांवरती जो पोलिसांकडनं धक्काबुक्की झाली होती, हल्ला झाला होता, त्याच्यावरती काय कारवाई त्यांच्यावरती करण्यात?
त्या प्रकरणात ते घटना पूर्वीचे आहे, त्यावेळी फाईलवर काही निर्णय झालेली आहे. आता आम्ही परत त्याला फ्रेशरित्याने आम्ही त्याचा एक्सप्लोअर करत आहे. काय कारवाई गरजेची आहे त्या अनुषंगाने बघून कारवाई करण्यात येईल.
Thank you.
Thank you.